चाकूरकर साहेब हे लोकसभेचे स्पीकर होते, केंद्रातले गृहमंत्री होते आणि त्यांच्या परिवारातल्या देखील व्यक्तींना भारतीय जनता पक्षात प्रवेश घेऊन त्यांनाही या एका मोठ्या परिवाराचं एवढं मोठं पक्षश्रेष्ठीपर्यंत आणि राष्ट्रीय स्तराचं नाव असताना तिथे त्यांचं ख त्यांच्या नावाचा हा खच्चीकरण करण्याचा आणि त्यांचं नेतृत्व संपवण्याचा प्रयत्न हा लातूरमध्ये चाकूरकर साहेबांच्याही माध्यमातून हा झालेला आहे. त्याच्या पुढे येऊन बोलायचं झालं तर प्रमोद महाजन साहेब हे भाजपचे मोठे नेते होते, काँग्रेसचे नव्हते. मात्र प्रमोद महाजन साहेबांचं नाव पुसून काढायचं आहे, त्यांच्या आठवणी पुसून काढायच्या आहे. अगदी त्यांच्या मुलीचं पूनम महाजनजीचं तिकीट पण त्यांनी कापून तो परिवार हा कुठेतरी विसरण्याच्या पुसण्याच्या पलीकडे त्या पातळीवर हा आणून ठेवलाय. तेवढंच नाही तर ओबीसीचं नेतृत्व करत असताना मराठवाड्यातलं एक भूमिपुत्र या नात्यानं दिवंगत गोपीनाथराव मुंडे हे देखील भाजपचे एक नेते आहेत आणि मराठवाड्याच्या विकासामध्ये त्यांचा हातभार आहे. महाराष्ट्रामध्ये त्यांना एक नेता म्हणून मान्यता आहे. त्यांना गोपीनाथराव मुंडे साहेबांचंही नाव त्यांना पुसायचं आहे. पंकजा मुंडेंना जी वागणूक मिळते तो पुसण्यातला त्यांचंच नाव पुसण्याचा एक प्रकार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे कार्यक्रमाला येत असताना जर मुंडे साहेबांचं आणि पंकजा मुंडेचं गाणं लावा आलं, माईकवर वाजायला लावलं तर कपाळाला हात लावून पंकजा मुंडेंना थांबा थांबा म्हणावं लागतं आणि देवाभाऊ देवाभाऊ जय जयकार करावा लागतो. हे देखील मुंडे साहेबांचं नाव पुसून टाकण्याचा असणारा हा प्रयत्न आहे. हा विषय, हा खेळ नाव पुसून टाकण्याचा, आठवणी पुसून टाकण्याचा, योगदान अमान्य करण्याचा हा तेवढा पुरताच विलासरावजी साहेबांचा आणि या मराठवाड्याच्या नेत्यापुरताच मर्यादित नाही, तर नागपूरला नितीन गडकरी यांचंही नाव पुसून काढायचंय. यावर्षी महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रक्रियेतून नितीन भाऊ नितीन गडकरीजींना हे दुधातल्या माशीसारखं उचलून हे बाजूला देखील देवेंद्र फडणवीसांनी फटकून हे फेकून दिलेलं आहे.